शासकीय विश्रामगृह अकोला येथे आज तीस जुलै मंगळवारी दुपारी मनसे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असा वाद झाला होता. मनसे सैनिकांनी आमदार मिटकरी यांच्या गाडीची तोडफोड केली. या वादानंतर आमदार amol mitakari यांनी मनसे सैनिकांविरुद्ध पोलिसात तक्रार दिली होती. पोलिसांनी तेरा मनसे सैनिकांवर गुन्हा दाखल केले आहेत. यामधील आरोपी जय मालोकार यांचा सायंकाळी हृदयविकाराच्या झटकाने दुर्दैवी मृत्यू झाला. दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रमुख raj thakrey हे मालोकार कुटुंबियांना भेटण्यासाठी येणार असल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून कळते. आमदार मिटकरी यांनी दिलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी तेरा मनसे सैनिकांविरुद्ध सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आले आहे. यामध्ये जय मालोकार हा एक मनसे कार्यकर्ता होता. मात्र आरोपी जय मालोकार या मनसे सैनिकाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सायंकाळी जय मालोकार यांच्या छातीत अचानक दुखू लागले आणि त्यानंतर त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला असल्याचे सूत्रांनी सांगितले. यानंतर आता पोलिसांनी रुग्णालयाजवळ मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. मनसे सैनिकांच्या आजच्या गाडीफोड राड्यानंतर अकोला शहरात राजकीय वातावरण तापले आहे.
त्याला बाहेर पाठवा अशी. चलो. महाराष्ट्र निर्माण सेनेचा.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.